मैत्रिणींनो, आज आपल्याला बनवायचा आहे मोरावळा, तोही दोन प्रकारचा. मी इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, ते पूर्ण खिसून घ्यायचे सगळेच्या सगळे आवळे. आणि हा जो खीस तयार झालेला आहे तो मोजून घ्यायचा आपल्याला एका वाटीने, किंवा मग अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलो साखर हे एक प्रमाण आहे. पण मी इथे दोन वाट्या असं मोजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन वाट्या साखर घातलेली आहे. आता ही साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि मिक्स केल्यानंतर बघा कसा छान दिसतोय हा. यातला थोडा भाग एका ताटात काढून तो मी उन्हात वाळायला ठेवणार आहे. न शिजवता आणि न वाफवता फक्त उन्हामध्ये ठेवून हा मोरावळा खूप छान तयार होतो. आता हे ताट मी एक ते दोन दिवसासाठी उन्हात ठेवते आणि बाकीचा जो राहिलेला भाग होता तो आता गॅसवर ठेवलेला आहे आणि आता हा शिजवून करायचा आहे आपल्याला मोरावळा. एक दहा ते पंधरा मिनिटात हा मोरावळा तयार होतो. आता हा पूर्णपणे तयार झालेला आहे. कलर पण किती छान आलेला आहे. असा हा मोरावळा वर्षभर टिकतो. दररोज सकाळी एक चमचा मोरावळा खा आणि आपला दिवस आनंदात घालवा आणि आपलं आरोग्यही चांगले राखा. आता हा जो मोरावळा मी उन्हात ठेवला होता तो छान वाळलेला आहे. दोन दिवसामध्ये बघू शकता किती छान व्यवस्थित असा निघत आहे ताटाचा. आणि असा हा मोरावळा आपण वर्षभर व्यवस्थित टिकतो, याला काहीही होत नाही, कारण याच्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश नाही आहे. पूर्णपणे मो आवळ्याच्याच रसामध्ये बनवला गेलेला हा मोरावळा, हे दोन्ही प्रकारचे मोरावळे वर्षभर व्यवस्थित टिकू शकतात. मोरावळे आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.